नमस्कार, घरामध्ये गंगाजल ठेवत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. घरामध्ये जर गंगाजल असेल तर कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे सविस्तरपणे या व्हिडिओद्वारे पाहूया. वास्तुशास्त्र एक असे शास्त्र आहे ज्यामध्ये प्रत्येक गोष्टीचे काही नियम आहेत. जर की तुमचं देवघर कोणत्या दिशेला असावं, देवघरात कोणते देव असावे, कोणते नसावे, जे देव तुमच्या घरामध्ये आहेत ते योग्य शास्त्रीय पद्धतीने पूजा कशी करावी, आपल्या घरात जर पूर्वजांचे फोटो असतील तर ते घराच्या कोणत्या दिशेला लावावे, असे अनेक गोष्टी मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार गंगाजल हे अत्यंत पवित्र असतं, त्यामुळे कधीही दुकानातून किंवा तुम्ही जेव्हा गंगेमधून गंगाजल घेता तेव्हा हे कधीही प्लास्टिकच्या बाटलीमध्ये ठेवू नका. तर त्यासाठी पितळ, चांदी किंवा मातीच्या भांड्याचा वापर करावा. गंगाजल हे कधीही प्लास्टिकच्या बाटलीमध्ये घरी आणू नका असं शास्त्र सांगतं. गंगाजल हे नेहमी डार्क आणि स्वच्छ जागी ठेवा. गंगाजल थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येईल अशा जागी ठेवू नका. तसेच एका गोष्टीची नेहमी काळजी घ्या की गंगाजल जिथं ठेवलं आहे तिथं नेहमी स्वच्छता असावी. गंगाजल हे कधी अस्वस्थ जागी बेसिनच्या किंवा किचनच्या वाट्यावर ठेवू नका, तर गंगाजल हे नेहमी देवघरात ठेवा. गंगाजल देवघरात ठेवणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच गंगाजल ठेवले आहे तिथे कधीही मांसाहार जेवण करू नका असंही वास्तुशास्त्रात सांगितलं आहे. मित्रांनो, मी माहिती धार्मिक श्रद्धेवर दिली आहे. जर तुमचा धार्मिक श्रद्धेवर विश्वास असेल तर हा उपाय तुम्ही करून पहा. आता आपण पाहणार आहोत 12ही राशीचे राशी भविष्य. तुमच्या आयुष्यामध्ये या आठवड्यात काय घडणार आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मेष राशी, तुमच्या व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही कोणत्याही नवीन जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडाल आणि काही कारणामुळे खर्च वाढू शकतो. तुमच्या जोडीदारासोबत काही गैरसमज होऊ शकतात. वृषभ राशी, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी संधी मिळेल. सरकारी नोकरीच्या तयारी करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. आर्थिक बाबतीत इतरांवर विश्वास ठेवणे टाळा. मिथुन राशी, घरातील मंगल कार्यासाठी खर्च होण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यवसायात तुम्हाला लक्षणीय सकारात्मक बदल दिसतील, ज्यामुळे तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. या काळात कोणताही व्यवहार करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. कर्क राशी, सौंदर्य प्रसाधनाच्या व्यवसायात गुंतलेल्यांना मोठी ऑर्डर मिळेल. तुम्ही काम आणि घर यांच्यात संतुलन राखण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खरेदीला जाल. सिंह राशी, तुमच्या व्यवसायात मोठ्या ऑर्डर मिळतील. तुम्हाला उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तुम्हाला चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या वरिष्ठाकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. आता आपण पाहूया कन्या राशी.
तुमच्या नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही चांगली संधी मिळवताल. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस सामान्य राहील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना दिवस चांगला जाईल. बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून तुम्हाला नोकरीची ऑफर मिळू शकते. आर्थिक स्थिती सुधारेल. तूळ राशी, कामातील आव्हाने कमी करा आणि तुमच्या कुटुंबातील वातावरण आनंदी असेल. आज तुम्हाला तुमच्या क्षमतेचे फळ मिळेल. नोकरीत बदल शक्य आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. आता आपण पाहूया वृश्चिक राशी. या काळात उत्पन्नासोबत खर्चही वाढेल. तुमच्या मुलांकडून चांगल्या बातमी मिळू शकते. कदाचित त्यांची लग्नाशी संबंधित. व्यावसायिकांना दिवस सामान्य राहील. आज ऑफिसच्या राजकारणापासून दूर राहा. धनुराशी, तुमची विचार करण्याची क्षमता वाढेल. या काळात तुम्ही आळस टाळावा. भागीदारीत काम करणाऱ्या व्यावसायिकांसाठी आजचा दिवस फायदेशीर राहील. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी आजच्या दिवशी मुलीच्या प्रगतीमुळे कुटुंबात आनंद निर्माण होईल. शेतीशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. तुम्हाला सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये यश रस असेल तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. कुंभ राशी. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी एखादी आवडती वस्तू खरेदी कराल. बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन ठरेल. तिथे तुमचा खेळ खूप छान जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या वागण्यामुळे तुमच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारेल. आता आपण पाहणार आहोत मीन राशी. आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी तीव्र स्पर्धेचा सामना करावा लागू शकतो. संयमाने तुम्ही अडचणीवर मात करू शकाल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. काही कारणामुळे घरातील खर्च वाढू शकतो. मित्रांनो, मी आपल्या चॅनलवर धार्मिक आणि ज्योतिषशास्त्राचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर आणि ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.